या रोहा स्पोर्ट क्लब यूट्यूब चॅनलला पन्नास हजार फॉलोअर झालेले आहेत. असे असणारे रोहा स्पोर्ट क्लबचे लाईव्ह प्रक्षेपण आमच्या मंडळाचे एक युवा कार्यकर्ता म्हणता येईल असं प्रणित मोरे यांच्या माध्यमातून या पूर्ण रायगड जिल्ह्याभर प्रदर्शित केला जात आहे.
ए खाली बसा, नाही तर वरती बसा तिकडे. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, नाही तर वरती बसा तिकडे ते पाठीमागे.
मागे घे रुद्राला आणि याला.
रुद्र रुद्र मागे बसा, मागे या इकडे, मागे. धर बोल यांचा. बोलव काय त्या बोलवला काय हरकत आहे. सुदर्शन मोरे, सुदर्शन मोरे कुठे आहात? दोन दोन तिथून नको घेऊ, इथे आहेत. अरे तिथून नको घेऊ मला, इथे आहे इथं. ए तू तिथेच ठेव, तू तिथेच ठेव. ए इथं आहे, इथं आहे.
हरिभक्त करण बालकृष्ण महाराज ठाकूर आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर अर्जुन विराजमान व्हायचं आहे. चला आपटवणे राबगाव मित्रांनो, आपण मैदानाच्या गेटकडे चला. आपटवणे विरुद्ध राबगाव. धन्यवाद. आपटवणे संघ गेटपर्यंत आलेला आहे. प्रतिस्पर्धी राबगाव संघ आपण देखील चला, विनंती असेल.
पेनल्टी याला अर्थिंग किती याला? काय नाव त्याचं? हां, भार्जे संघ जर विजयी झाला तर दोन हजार रुपये. महेश दबके
महेश दबके यांच्या माध्यमातून जर भार्जे संघ विजयी झाला तर त्यांच्याकरिता दोन हजार रुपयाचं प्राईज या ठिकाणी दिलं जाणार आहे.
इथे लिहून ठेव.
हा
भार्जे संघ जर विजयी झाला तर त्यांच्याकरिता आदरणीय महेशजी दबके यांच्या माध्यमातून रोख रक्कम दोन हजार रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाणार आहे. भार्जे संघ विजयी झाला तर ऑफर फक्त भार्जे संघासाठी असणार आहे.
झाला, जिंकला भारजी. भारजी संघ विजयी झाला. प्रति प्रतिनिधी बोल. हॅलो, या ठिकाणी.
चला या ठिकाणी विनंती करतो गोमाशी संघ आपण आपलं सहभागी सन्मानचिन्ह स्वीकारायला व्यासपीठावरती चला. गोमाशी संघ आपण आपलं सहभागी सन्मानचिन्ह स्वीकारायला.